नमस्कार, Colourful life with Sd Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी. यासाठी आपल्याला याप्रमाणे 5 ठिपक्यांची लाईन टाकायची आहे 3 वेळेस. याप्रमाणे आपल्याला 5 ठिपक्यांची लाईन 3 वेळेस टाकायची आहे आणि सुरुवातीचा आणि शेवटचा ठिपका सोडून 3 ठिपक्यांची लाईन वरती आणि खालती याप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि आता चारी बाजूंना जे 3 ठिपक्यांच्या लाईन आहेत त्या लाईन आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि त्या लाईनच्या समोर याप्रमाणे समांतर 3 लाईन टाकायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे 3 ठिपक्याची लाईन ओढायची आणि त्याच लाईन पुढे 2 लाईन समांतर मारून घ्यायच्या याप्रमाणे. रांगोळी खूप सुंदर आणि आकर्षक आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. याप्रमाणे आपण लाईन मारून घेतलेल्या आहेत. आता बाहेरच्या साईडला जी लाईन आहे त्या लाईनच्या मध्यभागी याप्रमाणे आपल्याला लाईनच्या वरती डॉट टाकायचा आहे. मोठ्या साईजमध्ये डॉट टाकायचा आहे आणि त्यावरती प्रेस करायचे आहे आणि या डॉटवरती आपल्याला याप्रमाणे फुलाच्या पाकळ्या काढायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे फुलाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करा. तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स खूप महत्त्वाचे आहेत. खूप मोटिवेशन मिळतं तुमच्या कमेंट्स वाचून आणि लाईक्सने पण. सो लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. आता मी दाखवते त्याप्रमाणे जी मधली लाईन आहे त्यामधल्या लाईनला धरून याप्रमाणे आपल्याला डिझाईन काढून घ्यायचे आहेत चारी पण बाजूंना, दोन्ही साईडला फुलाच्या याप्रमाणे आपल्याला डिझाईन काढायची आहे. रांगोळी काढते वेळेस अशी घाई नाही करायची. सुरुवातीला रांगोळी शिकणाऱ्यांसाठी खूप घाई करून काढलं ना असं वाकडं तिकडं पडतं. सहज टाकायचं, असं घाबरायचं नाही टाकते वेळेस. आता वरची आणि खालची जी लाईन आहे त्या लाईनच्या टोकाला आपल्याला रेड कलरचे डॉट द्यायचे आहेत मोठ्या साईजमध्ये याप्रमाणे.
रांगोळी दोन बोटामध्ये धरली ना अशी सहज पडायला पाहिजे. सुरुवातीला मोठ्या साईजमध्ये पडेल, वाकडी तिकडी पडेल, घाबरायचं नाही. प्रॅक्टिस केलं ना की सहज छान रांगोळी काढता येईल तुम्हाला. आता या फुलामध्ये पण आपल्याला रंग द्यायचा आहे. मी पिवळा रंग देणार आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही देऊ शकता. हे चारी पण फुलं आपल्याला पिवळ्या रंगाने याप्रमाणे पिवळा रंग टाकून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपण पिवळा रंग टाकून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला जे आतमध्ये डॉट आहेत त्या डॉटना पण डिझाईन काढायची आहे. आणि हे लाल रंगाचे जे डॉट दिलेले आहेत आपण मोठ्या साईजमध्ये, त्यांना पण थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आणखी आकर्षक रांगोळी दिसते आपली. आणि या फुलामध्ये पण मी आतमध्ये ग्रीन कलर टाकलेला आहे. आता मध्यभागी याप्रमाणे आपल्याला षटकोन काढून घ्यायचा आहे मधल्या डॉटना धरून, आणि जे बाहेरच्या साईडला डॉट आहेत त्या डॉटना धरून, आणि जो षटकोन, सॉरी षटकोन नाही आहे, चौकोनच आहे, सॉरी, यावरती आपल्याला असे त्रिकोण काढून घ्यायचे आहेत या चौकोनावरती. आणि याप्रमाणे आपल्याला चेक्स काढून घ्यायचे आहेत, लाईन मारून उभ्या आडव्या लाईन टाकायच्या. आणि आता मेन म्हणजे आतमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे याप्रमाणे. रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
या स्वस्तिकच्या चारी बाजूंना पण पिवळ्या रंगाचा डॉट देऊन त्यावरती प्रेस करून लाल रंगाचा डॉट द्यायचा आहे. आणि अशी ही सुंदर आणि आकर्षक रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्ही कोणत्याही पूजेसमोर काढू शकता किंवा एरवी पण डेली पण दारापुढे पण ही रांगोळी काढू शकता. खूप सुंदर आणि आकर्षक दिसेल, तुम्ही नक्कीच काढा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Keep watching. Thank you.